नमस्कार. लोकशाही, लोकशाही मधलं सर्वात मोठं हत्यार कुठलं आहे? होय, तुम्हा आम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. हे फक्त हत्यार नाही, हे ब्रह्मास्त्र आहे. या लोकशाहीला सरळ सुतासारखं वाटणीवरती आणायला हे ब्रह्मास्त्र काफी आहे. परंतु ह्या ब्रह्मास्त्राचा वापर सर्वसामान्य व्यक्ती कधी करताना दिसतच नाही, कारण त्यामागची होणारी किचकट प्रक्रिया. होय, वैतागून जातो रे एखादा सर्वसामान्य व्यक्ती. मी RTI टाकतोय, माहितीचा अधिकार टाकतोय आणि त्या अधिकारावरती तीस दिवसाच्या आतमध्ये उत्तरच दिलं जात नाही. असंच होतं. मग त्यानंतर पहिलं अपील, त्यानंतर दुसरं अपील, मग ही ऑफलाईन प्रोसिजर असल्या कारणाने या किचकटीमध्ये सर्वसामान्य माणूस कधी पडायला बघतच नव्हता. मग हीच पद्धत जर तुम्ही घर बसल्या सहज सोप्या पद्धतीने करू शकता. काही काही मिनिटं यासाठी द्यावी लागतात, त्यासाठी तुम्हाला कुठल्या ऑफिसच्या पायऱ्या चढाव्या लागत नाही. फक्त मोबाईल घ्यावा लागतो, फक्त पीसी चालू करावा लागतो आणि हे माहितीचे अधिकार तुम्ही सहज सोप्या पद्धतीने टाकू शकता. जर त्यांचं उत्तर दिलं नाही तर पहिलं अपील, त्यानंतर दुसरं अपील, होय हे करू शकता आणि या लोकशाहीला बुलंद आवाज देऊ शकता. त्यासाठी तुम्ही जागरूक असणं आवश्यक आहे आणि ही जागरूकताच या सिस्टमला कुठेतरी प्रश्न विचारू शकते. जर तुम्ही प्रश्न विचारलेच नाहीत तर तुम्हाला उत्तर कधीच भेटणार नाही. म्हणून शिका, शिका, हे ऑनलाईन पद्धती शिका आणि तुमचा आवाज बुलंद करा. चला तर बघूयात कशा पद्धतीने माहितीचा अधिकार ऑनलाईन टाकतात आणि माझ्या हक्कासाठी मला या सिस्टम विरुद्ध कशा पद्धतीने आवाज उठवता येऊ शकतो. चला तर बघूयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसी मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसतोय. या सर्च बारमध्ये आज आपल्याला टाईप करायचं आहे Maharashtra R T I. R T I type केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला एक वेबसाईट दिसून येते, online R T I information system. He link मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही ती ओपन करू शकता. या लिंकवरती क्लिक करतोय. लिंक ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येतो. ह्या इंटरफेसमध्ये जर तुम्हाला लँग्वेज चेंज करायची असेल तर मी मराठी भाषेमध्ये करून घेतोय, नक्कीच हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. मग ह्यामध्ये तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन दिसून येते, त्यामध्ये अर्ज सादर करा. जर तुम्हाला RTI टाकायचं असेल तर तुम्हाला अर्ज सादर करा ह्या ऑप्शनमध्ये जायला लागेल. त्यानंतर प्रथम अपील सादर करा. जर तुम्हाला तीस दिवसाच्या आतमध्ये एखाद्या आर टी आयला उत्तर दिलेलं नसेल तर तुम्ही प्रथम अपील याच पोर्टलद्वारे सादर करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आर टी आयची स्थिती चेक करायची असेल तर सद्यस्थिती पहा यावरती क्लिक करू शकता. आणि अधिक जे प्रश्न असतात जे नेहमी आपल्याला पडत असतात त्या प्रश्नांची उत्तरं जर हवी असतील तर नेहमीचे प्रश्न या टॅबवरती क्लिक करा, तिथे तुम्हाला दिसून येतील. परंतु आज आपल्याला बघायचं आहे अर्ज सादर करा. मी इथे क्लिक करतोय अर्ज सादर करा यावरती. इथे क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र शासन यामध्ये जे जे काही मंत्रालय, विभाग, शिखर संस्था येतात, मग ह्या कुठल्याही विभागामध्ये आपण काय करू शकतो, RTI करू शकतो. मग हे विभाग कुठले आहेत, त्यांची लिस्ट काय आहे, ही लिस्ट तुम्हाला इथे दिसून येतेच. तसंच इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे कशा पद्धतीने RTI, त्याच्यावरती कशा पद्धतीने प्रोसिजर होणार आहे, ही पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसून येतेच, ते तुम्ही वाचून घ्या. आणि इथे खाली तुम्हाला एक टिक दिसतं, या टिकवरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर सबमिट करा आणि दाखल करावरती येतोय. इथे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने RTI फॉर्म तुमच्यासमोर ओपन झालेला आहे. मग तुम्हाला कुठल्या डिपार्टमेंटमध्ये RTI टाकायचं आहे ते डिपार्टमेंट तुम्ही इथनं सिलेक्ट करू शकता. कुठं ते अठ. जर तुम्हाला ग्रामपंचायत रिलेटेड RTI टाकायचं असेल तर मग तुम्ही कुठला विभाग सिलेक्ट कराल, ग्राम विकास विभाग. त्यानंतर जर तुम्हाला एखाद्या पर्यावरणाविषयी एखादा RTI टाकायचा असेल तर पर्यावरणाविषयी RTI टाकायचा असेल तर तो पर्यावरणाविषयी RTI टाकण्यासाठी तुम्हाला कुठला पर्याय निवडावा लागेल, तर पर्यावरण विभाग. मग हा घेतल्यानंतर जर तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, जर नाही तुम्हाला इथे तुमचं नाव पूर्ण टाकायचं आहे, जो RTI करणार आहे त्याची पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला इथं फिलअप करावी लागते, मग ती आपण करून घेऊयात. त्यानंतर तुम्ही मेल आहात का फिमेल आहात तुम्हाला ठरवायचं आहे नेहमीप्रमाणे. मेल असेल तर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथे पिन नंबर, ॲड्रेस तुम्ही योग्य टाकून घ्या, जेणेकरून जर तुम्हाला ही माहिती पोस्टाने हवी असेल तर ती माहिती पोस्टाने ह्या ॲड्रेसवरती येऊन जाईल. त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका आणि विलेज, त्यानंतर तुमचं ठिकाण, मग तुम्ही ग्रामीण भागातून येताय की शहरी भागातून, ग्रामीण असेल तर ग्रामीण सिलेक्ट कराल. त्यानंतर तुमची शैक्षणिक स्थिती, तुम्ही साक्षर आहात का निरक्षर आहात, साक्षर असेल तर साक्षरवरती क्लिक कराल आणि तुमचं काय एज्युकेशन झालंय त्या टॅबवरती टिक कराल. त्यानंतर तुम्हाला इथे महत्त्वाची माहिती येते, फोन नंबर. तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल हा मोबाईल नंबर तुम्हाला फोन नंबरमध्ये नाही तर मोबाईल नंबरमध्ये टाकायचा आहे, हे लक्ष द्या इकडे. कारण जर तुम्ही मोबाईल नंबरमध्ये तुमचा फोन नंबर टाकला नाही आणि जर फोन नंबरमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकला तर जे एस एम एस येतात ते तुम्हाला रिसीव्ह होणार नाही, म्हणून आपला नंबर हा मोबाईल नंबरमध्येच टाकायचा आहे, तो मी इथे टाकून घेतोय.
त्यानंतर ईमेल I D, शक्यतो माहिती तुम्ही ईमेलवरती मागा, मग ती माहिती लवकरात लवकर तुम्हाला भेटण्याचे चान्सेस असतात आणि त्यासाठी जो काही प्रिंटिंग खर्च असतो तो खर्च तुमचा वाचला जातो. मग मी माझा ईमेल I D टाकून घेतोय. त्यानंतर तुमचं नागरिकत्व भारतीय, आणि जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील आहात की नाही, जर तुम्ही असाल होय केलं तर दारिद्र्य रेषेखालील माहिती तुम्हाला टाकावी लागेल आणि आर टी आयला जो काही खर्च लागतो तो तुम्हाला द्यावा लागणार नाही. हा RTI तुम्हाला फ्रीमध्ये दिला जाईल. मी दारिद्र्य रेषेखालील नसेल तर मी नाही क्लिक करतोय. त्यानंतर तुम्हाला RTI मार्फत जी माहिती मागवायची आहे, माहिती अधिकार मागवायचा आहे, ती माहिती तुम्हाला या Description बॉक्समध्ये लिहायची आहे. ते तुम्ही गुगल इनपुटद्वारे सहजरित्या लिहू शकता किंवा इंग्लिशमध्ये देखील लिहू शकता. जर तुम्हाला मराठीमध्ये माहिती हवी आहे तर तुम्ही नक्कीच मराठीमध्ये टाईप करा. मग ते मी टाईप करून घेतोय. टाईप केल्यानंतर तुम्हाला जर एखादी अटॅचमेंट जोडायची असेल तर ती अटॅचमेंट कुठे जोडणार, तर चूज फाईलवरती क्लिक करून तिथे मी ती अटॅचमेंट जोडू शकतो. अटॅचमेंट नसेल तर मी डायरेक्टली कॅप्चा आणि सबमिट बटनवरती क्लिक करतोय. हे जबरदस्त, अशा पद्धतीने फॉर्म सबमिट झालेला आहे. आता मला तो पेमेंट करायचा आहे. जर मी पेमेंट केलं तर तुमचा RTI सबमिट होईल, एक टोकन नंबर जनरेट होईल. त्यासाठी तुम्हाला इथे महाराष्ट्र ऑनलाईन पेमेंटवरती क्लिक करायचं आणि पेवरती जाऊन पेमेंट करून घ्यायचं आहे. मी पेवरती क्लिक करतोय. अशा पद्धतीने तुम्हाला आता पेमेंटसाठी ऑप्शन विचारला आहे. मग तुम्हाला पेमेंट करायचं आहे. मग तुम्ही एकतर डेबिट कार्ड असेल डेबिट कार्डने पेमेंट करू शकता किंवा तुम्ही किंवा तुम्ही क्यू आर कोडद्वारे देखील सहजरित्या पेमेंट करू शकता. मी इथे क्यू आर कोड सिलेक्ट करतोय. सिलेक्ट करा, मेक अ पेमेंटवरती क्लिक करा आणि हा क्यू आर कोड दिसतो इथे. मग जसं आपण नेहमीप्रमाणे क्यू आर कोडने पेमेंट करतो त्या पद्धतीने हे क्यू आर कोड स्कॅन करा आणि पेमेंट करा. जबरदस्त, अशा पद्धतीने हे पेमेंट झालेलं आहे. तुम्हाला इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसतोय, तुमचं नाव दिसतंय, फिलिंग डेट दिसतंय, तुम्ही जी काय अमाऊंट पेड केलेली असेल ती दिसत असेल आणि ह्याद्वारे तुम्ही नक्कीच ही प्रिंट काढून ठेवा, हे टोकन नंबर स्टोअर करून ठेवा. नेक्स्ट टाइम तुम्हाला जेव्हा तुमचा स्टेटस चेक करायचा असेल तर तुम्हाला व्ह्यू स्टेटसमध्ये जायचं आहे, इथे तुमचा तो रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, तुमचा ईमेल I D टाकायचा आहे आणि इथे क्यू आर कोड टाकायचा आहे. नक्कीच शो वरती क्लिक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता.
आणि अधिक माहितीसाठी जर तुम्हाला त्या नोडल ऑफिसर बरोबर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यांचा टेलिफोन नंबर आणि त्यांचा ईमेल I D देखील तुम्हाला इथे दिलेला आहेच, तो तुम्ही बघू शकता. हा, बघितलं किती सोपं आहे. सर्वांनीच या हत्याराचा वापर केला पाहिजे. हे नवे नवे हे हत्यार नव्हे, ब्रह्मास्त्र आहे. या ब्रह्मास्त्राचा वापर केलाच पाहिजे. आणि नक्कीच जर आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनल आणि खाली जी घंटा दिसते बेल बेल प्रेस करा. धन्यवाद.